जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील म्हैसुर येथील कांद्याचे बाजारभाव. पाहूयात काय आहेत दिनांक 27 मार्च 2019चे. महाराष्ट्रातील कांदे बाजारभाव भेटले. चांगल्या कांद्याला 1000 ते 1100 रुपये, मोठी साईज 950 ते 1000, मोक्कल साईज 900 ते 950, मीडियम साईज 850 ते 900, गोल्टा 750 ते 800, गोल्टी 650 ते 700 याप्रमाणे प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील कांद्याला भेटले. बिजापूरमधील स्थानिक कांद्याला 750 ते 850 याप्रमाणे सरासरी बाजारभाव भेटले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.